प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कोपरगाव तालुक्यातील चसनळी गावात पती पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. गावातील रहिवासी दिलीप मिजगुले यांनी प्रथम पत्नी स्वाती मिजगुले यांना मारहाण करून ठार मारले आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे प्राथमिक तपासातून स्पष्ट झाले आहे. स्वाती मिजगुले या अंगणवाडी सेविका असल्यामुळे त्यांच्या निधनाने गावातील महिला वर्ग भावूक होऊन रडू लागला आणि वातावरण शोकमग्न झाले. याबाबत अधिक माहिती अशी की सकाळपासून मिजगुले दाम्पत्यांचा दरवाजा उघडत नसल्याने शेजाऱ्यांनी आवाज देऊन बोलवण्याचा प्रयत्न केला, मात्र आतून काहीच प्रतिसाद न मिळाल्याने शंका बळावली. शेजाऱ्यांनी खिडकीतून डोकावले असता दिलीप मिजगुले हे गळफास घेतलेल्या अवस्थेत तर पत्नी स्वाती मिजगुले या खाली जखमी मृत अवस्थेत पडलेल्या दिसल्या. या प्रकारामुळे शेजाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी तातडीने पोलिसांना कळवले. दरम्यान कोपरगाव तालुका पोलिसांनी व शिर्डी उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांनी घटनास्थळी धाव घेत घराचा दरवाजा उघडून पाहणी केली असता स्वाती मिजगुले ह्या मृत अवस्थेत आढळल्या, तर दिलीप मिजगुले गळफास घेतलेल्या मृतावस्थेत होते. दोघांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केले. या घटनेने चसनळी गावात एकच खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांच्या तपासादरम्यान घरातील भिंतीवर काही मजकूर लिहिलेला आढळून आला आहे. आत्महत्येपूर्वी दिलीप मिजगुळे यांनी स्वतःच्या हाताने हा मजकूर लिहिल्याचा संशय आहे. मात्र नेमके काय लिहिले गेले आहे याबाबत अद्याप खुलासा करण्यात आलेला नाही. पोलिसांचा तपास सुरू असून भिंतीवरील मजकुरातून घटनेमागील कारण स्पष्ट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्वाती मिजगुले या अंगणवाडी सेविका असल्यामुळे त्यांच्या निधनाची बातमी समजताच महिला वर्गाची मोठी घराबाहेर गर्दी जमली होती. स्वातींच्या आठवणी सांगताना अनेक महिला भावूक झाल्या आणि डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. स्वाती मिजगुले या शांत, सेवाभावी व मुलांवर माया करणाऱ्या सेविका म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यामुळे त्यांच्या निधनाने गावात हळहळ व्यक्त होत आहे. भिंतीवर लिहिलेल्या मजकुरामुळे तपासाला नवा धागा मिळण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण चसनळी गाव शोकसागरात बुडाले आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
आहे आणि काय एकंदरीत प्रकार घडलेला आहे, काय सविस्तर माहिती?
हे कोपरगाव तालुक्यातील चसनळी नावाचं गाव आहे. सदर गावामधील दिलीप शंकर मुजगुले आणि स्वाती शंकर मुजगुले हे पती पत्नी आहे. अ, ते इथं राहत होते दोघेच. त्यांना एक मुलगी आहे, ती पुणतांबा हे गाव आहे तिकडे दिलेली आहे. ते दोघंच इथं राहत होते. यामध्ये सकाळी सहा वाजल्याच्या नंतर आज रोजी अ, त्या दोघांमध्ये भांडण झालेलं दिसून येत आहे आणि सदर जे दिलीप आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा उशीचा वापर करून तसेच इतर मारहाण करून त्यांचा खून केलेला आहे आणि स्वतः जे आहेत त्यांनी गळफास लावून घेतलेला आहे, असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
काय सर, काही सुसाईड नोट वगैरे किंवा भिंतीवर काही लिहिलेलं?
आहे, त्यांनी लिहिलेलं आहे भिंतीवर. त्यांचे जी त्यांना काय जो त्रास झालेला आहे त्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचा पंचनामा वगैरे सुरू आहे. झाल्यानंतर पुढील तपासात मी अधिकची माहिती आपल्याला देऊ शकेन.
त्या महिला काही अ, अंगणवाडी सेविका वगैरे होत्या का?
हा, महिला अंगणवाडी सेविका होत्या आणि सदर जी व्यक्ती आहेत ते चहाचा व्यवसाय करायचे. घरूनच चहा बनवून ते ऑर्डरनुसार चहा पोच करण्याचं काम करायचे.
इतर काही कामगिरी आहे का सर या घटनेत?
आता थोडंसं अधिकची माहिती मी तुम्हाला पुढील तपास झाल्यानंतर, पोस्टमॉर्टम झाल्यानंतर देऊ शकेन.